आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडजेक्टिव्ह आणि ॲडव्हर्ब यामध्ये काय फरक आहे ते जाणून घेणार आहोत. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आणि ॲडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषण. अगोदर आपण ॲडजेक्टिव्हबद्दल माहिती पाहूया. नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला ॲडजेक्टिव्ह असे म्हणतात. नाऊन आणि प्रोनाऊनमध्ये एखादी वस्तू किंवा ठिकाण किंवा एखादी व्यक्ती यांचा समावेश होतो. याचे एक उदाहरण पाहूया. She is a careful driver. या वाक्याचा असा अर्थ होतो, ती एक काळजीपूर्वक चालक आहे. या वाक्यामध्ये केअरफुल हे ॲडजेक्टिव्ह आहे आणि ड्रायव्हर हे नाऊन आहे, कारण या वाक्यामध्ये ड्रायव्हरबद्दल माहिती सांगितलेली आहे की ड्रायव्हर कसा आहे, तर ड्रायव्हर हा काळजीपूर्वक आहे. यानंतर आपण ॲडव्हर्बबद्दल माहिती पाहूया. व्हर्बबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दास ॲडव्हर्ब असे म्हणतात. याशिवाय यामध्ये ॲडजेक्टिव्ह किंवा वाक्यात आणखी एखादे व्हर्ब असेल तर याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती मिळते. याचे एक उदाहरण पाहूया. She drives carefully. या वाक्याचा अर्थ असा होतो, ती काळजीपूर्वक गाडी चालवते. या वाक्यामध्ये ड्राईव्स हे व्हर्ब आहे आणि केअरफुली हे ॲडव्हर्ब आहे. ड्राईव्स ही एक क्रिया आहे, चालवण्याची क्रिया होत आहे या वाक्यामध्ये. तर ती कशी गाडी चालवत आहे? केअरफुली, काळजीपूर्वक गाडी चालवत आहे.
आपण ॲडव्हर्ब आणि ॲडजेक्टिव्हबद्दल आणखी काही उदाहरणे पाहूया.
This cake is delicious म्हणजे तो केक स्वादिष्ट आहे. या वाक्यामध्ये केक हे नाऊन आहे आणि डिलिशियस हे ॲडजेक्टिव्ह आहे. He is a brilliant student. या वाक्याचा अर्थ असा होतो, तो हुशार विद्यार्थी आहे किंवा चांगला विद्यार्थी आहे. या वाक्यामध्ये ब्रिलियंट हे ॲडजेक्टिव्ह आहे आणि स्टुडंट हे नाऊन आहे. She sings beautifully. या वाक्याचा अर्थ असा होतो, तो सुंदर गाणे गातो. या वाक्यात सिंग्स हे व्हर्ब आहे आणि ब्युटिफुली हे ॲडव्हर्ब आहे.
The sun sets slowly. या वाक्याचा अर्थ असा होतो, सूर्य हळूहळू मावळतो.
या वाक्यात सेट्स हे व्हर्ब आहे आणि स्लोली हे ॲडव्हर्ब आहे. यानंतर आपण ॲडव्हर्ब आणि ॲडजेक्टिव्हच्या काही जोड्या पाहणार आहोत. क्विक आणि quickly, slow slowly, easy easily, happy happily, probable probably, careful carefully, sad sadly, powerful powerfully, mad madly.